आमचे आध्यात्मिक गुरु हभप तुकाराम बाबा महाराज आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक मानवमित्र संघटना, जत तालुका. श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना धावणार तातडीने अपघातग्रस्तांच्या मदतीला. तुकाराम बाबा महाराजांचा उपक्रम, तीन खाजगी रुग्णवाहिका वाढदिनी दिल्या भेट. कोरोना, दुष्काळ, महापूर, घर जळालेली घटना असो की जत पूर्व भागातील वंचित पासष्ट गावाला म्हैसाळचे पाणी मिळवण्यासाठीचा लढा असो, रस्त्यावर एखादी अपघाताची घटना घडो, मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून कायम समाजसेवेसाठी कार्यतत्पर असलेले चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा, श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हभप तुकाराम बाबा महाराजांच्या मार्गदर्शनाखाली श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना ही निरपेक्ष भावनेने कायम सामाजिक कार्यात कार्यमग्न असते. जत तालुक्यातील वाढत्या अपघाताच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेने स्वखर्चाने तीन रुग्णवाहिका सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेला अपघाताची माहिती मिळताच मानवमित्र संघटनेची रुग्णवाहिका अपघात ज्या ठिकाणी घडला त्या ठिकाणी तात्काळ पोचेल व अपघातग्रस्तांना पुढील उपचारासाठी निशुल्क पोच करेल. हभप तुकाराम बाबा यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या उपक्रमाचा शुभारंभ एकवीस मे रोजी तुकाराम बाबा महाराज यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून करण्यात आला. यावेळी धनश्री परिवाराचे सर्वेसर्वा शिवाजीराव काळुंगे, हभप एकनाथ महाराज पंढरपूर, हभप पात्रे महाराज निंबोनी, अमोल डपले, मोहन भैया कुलकर्णी, संजय धुमाळ, अजित कारंडे, प्रशांत कांबळे, रामदास भोसले, अमृत पाटील महाराज जाल्याळ, बसू तेली, भारत क्षीरसागर, राजू सलगर, सुरेश माडग्याळ, राजू पुजारी, सरिताताई लिंगायत, विलास दोरकर, रणशिंगे sir, Pratibha Ranshinge, doctor R K Patil, Subhash Patil, Ramling Mededar, Rishi Dorkar, Pintu More, Venkatesh Rajput, Santosh Chelekar, Mahesh Bhosale, Channappa Awati सह आदी मान्यवर उपस्थित होते.